आज आपण बनवणार आहोत लसूणी पालक. सर्वप्रथम एका टोपामध्ये पाणी गरम करून घेणे. त्या स्वच्छ धुवून व साफ करून पालक घेणे. पालक उकडताना त्यामध्ये एक वाटी लसणाची पात घालून घ्यायची, जेणेकरून लसूणचा चांगला फ्लेवर येणार. पालक उकडून झाला की थंड पाण्यामध्ये लगेच घालून घेणे, जेणेकरून त्याचा हिरवा रंग तसाच राहील. पालक थंड झाल्यानंतर लगेच मिक्सरमधून बारीक पेस्ट करून घ्यायची. एका कढईमध्ये तेल घालून घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडंसं बटर घालून घ्यायचं आहे. बटर विरघळल्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेला लसूण घालायचा आहे. लसूण मंद आचेवर परतून झाल्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेली मिरची घालून घ्यायची आहे. लाल सुकी मिरची घालून घ्यायची आहे. एक बारीक चिरलेला कांदा घालून घेणार आहोत. कांदा चांगला मंद आचेवर परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला परतून झाल्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेला एक टोमॅटो घालून घेणार आहोत. कांदा आणि टोमॅटो पटकन नरम होण्यासाठी त्यामध्ये थोडेसे मीठ घालून घेणार आहोत. कांदा आणि टोमॅटोमध्ये 1 चमचा बेसन घालून घेणार आहोत.
पाव चमचा हिंग. कांदा टोमॅटो नरम झाल्यानंतर त्यामध्ये उकडलेल्या पालकची प्युरी घालून घेणार व चांगले एकजीव करून घ्यायचे आहे. थोडेसे पाणी घालून घेणार आहोत. अर्धा चमचा गरम मसाला, पाव चमचा हळद, अर्धा चमचा घरगुती मिक्स मसाला, चवीनुसार मीठ. चांगले एकजीव करून 5 मिनिट शिजवून घ्यायचे आहे. अर्ध्या लिंबूचा रस घालून घेणार आहोत. पाव चमचा आमचूर पावडर, 1 चमचा कस्तुरी मेथी घालून घेणार आहोत. तडक्यासाठी तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेला लसूण घालून घेणार आहोत व एक लाल लाल सुकी मिरची घालून घेणार आहोत. लसूणला चांगला सोनेरी रंग आल्यानंतर गॅस बंद करून घेणार आहोत. तडका भाजीवर घालून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता लसूणी पालक किती छान दिसत आहे. Thanks for watching. Like, subscribe, share नक्की करा.